नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज गुरुवार सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. आज दुपारनंतर तुरीच्या दरात पुन्हा एकदा बदल पाहायला आपल्याला मिळत आहे. पहा लगेच व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे श्रीगोंदा. आवक आली आहे एकशे एकोणीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार सातशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती श्रीरामपूर. आवक आली आहे एक क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा सहा हजार रुपये. पुढील बाजार समिती रिसोड. आवक आलेली आहे एक हजार पाचशे वीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार दोनशे दहा रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार तीनशे सत्तर रुपये. पुढील बाजार समिती आहे नवापूर. आवक आलेली आहे पस्तीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला पाच हजार दोनशे, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा पाच हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती आहे कुरुडवाडी. आवक आलेली आहे एकतीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला पाच हजार आठशे एक रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार चारशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार एक रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.